नमस्कार मैत्रिणींनो, Sandhya Cookings चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवते मटणाची रेसिपी. त्यासाठी मी स्वच्छ धुवून घेतलेले अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. आता ह्याला हळद मीठ लावायचं पहिल्यांदा. हे मी तीन छोटे चमचे मीठ घेतलेलं आहे, एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. आता हे सगळं लावून मिक्स करून घेते. हे हळद मीठ लावून दहा मिनिटं ठेवायचं मुरण्यासाठी. मटणासाठी लागणारा मसाला आहे. लहान मीडियम साईजचे कांदे चार घेतलेले आहे व लसणाचा एक गड्डा घेतलेला आहे व खोबऱ्याची एक अर्धी वाटी घेतलेली आहे व थोडा लसूण कोथिंबीर घेतलेली आहे व एक इंच आलं घेतलेलं आहे. नंतर दाखवते मसाला करून. गॅस चालू करून कुकर गरम झालेला आहे. आता यामध्ये दोन पळी टाकलं. आता कांदा चिरलेला आणि मटणातली चरबीही टाकते. कांदा थोडा ब्राऊन करून घ्यायचा. तर यामध्ये Matan Massala टाकते एक पॅकेट सोडते. आणि ताटामध्ये पाणी ओतून असं ठेवते. पाणी यामध्ये घेते. आता गॅस फास्ट करते. तर यामध्ये शिजण्यासाठी एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. झाकण लावून सहा शिट्ट्या करून घेते. मटण कवळं आहे, मग सहा शिट्ट्यामध्ये शिजवून होईल. आता वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडी कोथिंबीर आणि अर्धी वाटी खोबरं, लसूण आणि दोन चमचे जिरे. वाटण्यासाठी थोडंसं पाणी वाटून दाखवते. झालेलं आहे. झाकण काढते. किती छान शिजलेलं आहे. शिजलेलं मटण आहे ना, या ताटामध्ये काढून घेते. या कुकर परत ठेवते. चालू करून घेते. एक पळी व हा घरचा कांदा लसूण चटणी आहे व बेडगी पावडर आहे. हे दोन चमचे घेतलेले आहे. त्यामध्ये वाटलेला सर्व मसाला टाकते. सर्व मसाला असं फ्राय करून घेते चांगला. आता हे मटण आहे शिजलेलं, ते ओतून घेते. आता गॅसची फ्लेम मोठी करून घेते. हे पहा, माझं असं मटणाचं कालवण झालेलं आहे छान. एका वाटीत हे काढून घेते. माझं मटणाचं कालवण झालेलं आहे. पद्धतीने सर्व करायचं. फार सुंदर आणि टेस्टी झालेलं आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही करा. मटणाचं कालवण फार चविष्ट आणि सुंदर झालेलं आहे. तुम्ही खा, तुमच्या घरच्यांना पण खाऊ घाला. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शनचं बटन दाबा. काय कमेंट असेल कमेंट करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.